जो स्वतःवर प्रेम करतो तो नक्कीच दुसऱ्यांच्यावर प्रेम करतो. एस बी पाटील. खडकलाट येथे विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा. स्वतःसाठी वेळ द्यायला शिका, स्वतःसाठी विचार करायला शिका. जो मनुष्य स्वतःसाठी वेळ देतो तो नेहमी आनंदी राहतो. आजच्या धावपळीच्या युगात आपण फक्त दुसऱ्यांचा विचार करत चाललेलो आहोत. दुसऱ्याकडे जास्त लक्ष न देता स्वतःकडे दुर्लक्ष करू नका. त्यामुळेच अनेक समस्या आपल्याला येत आहेत. जो मनुष्य स्वतःवर प्रेम करतो तो नक्कीच दुसऱ्यांच्यावर प्रेम करतो, असे मत एम एन डी माध्यमिक शाळेचे निवृत्त मुख्याध्यापक एस बी पाटील यांनी व्यक्त केले. ते खडकलाट तालुका चिक्कोडी येथील मोहनलाल नागरचंद दोशी माध्यमिक शाळेत आयोजित सन दोन हजार चार पाच सालातील विद्यार्थ्यांच्या स्नेह मेळाव्याप्रसंगी बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी निवृत्त मुख्याध्यापक वसंत भोसले हे होते. प्रारंभी सर्व शिक्षकांचे पुष्पवृष्टी करून शाळेत स्वागत करण्यात आले. या ठिकाणी दीप प्रज्वलन व रोपाला पाणी घालून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. उपस्थित सर्व शिक्षकांचा शाल, श्रीफळ, पुष्पहार व स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आले. एस बी पाटील पुढे म्हणाले, आजच्या धावपळीच्या युगात प्रत्येकजण स्वतःकडे लक्ष देताना दिसत नाही. त्यामुळे प्रत्येकजण स्वतःची तब्येत सांभाळून मगच दुसरे कार्य करावे. काम हे रोजचेच लागलेले आहे, पण एकदा गंभीर आजार सुरू झाले तर सर्व कुटुंबाचे मानसिक संतुलन बिघडून जाते. त्यासाठी प्रत्येकजण स्वतःला वेळ द्या. यावेळी बी आर मुतनाळे म्हणाले, आज मुलांच्यात सुसंस्कृतता पाहायला मिळत नाही. पाश्चिमात्य संस्कृतीचे प्रत्येकजण आचरण करत आहे, पण भा त्यामुळे भारतीय संस्कृतीचे आचार विचार नष्ट होत आहेत. त्यासाठी आपल्या मुलांना घरदार, गाडी, बंगला, संपत्ती अशी वस्तू साठवून न ठेवता त्यांना चांगले शिक्षण देऊन सुसंस्कृत नागरिक घडवावे, असे सांगितले. यावेळी एम एन दोशी माध्यमिक शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली पाटील म्हणाल्या, प्रत्येकजण आपले गाव, आई वडील व शाळा यांचा नेहमीच संपर्कात राहावे, शाळेकडे येत जावे. शाळेच्या विकासासाठी प्रत्येकाने लक्ष देणे गरजेचे आहे. शिवाय सन दोन हजार चार पाच सालातील विद्यार्थ्यांच्याकडून शाळेला देणगी दिल्याबद्दल सर्वांचे आभार मानले. यावेळी अध्यक्ष वसंत भोसले, मध्यनवर सर, जाधव सर, बी एस नाडगर्णी सर यांनी मनोगत व्यक्त करून मार्गदर्शन केले. अलका पुजारी, प्रियंका चव्हाण, रुपाली सुतार, रमजान तहसीलदार यांनीही मनोगत व्यक्त करून जुन्या आठवणींना उजाळा करून दिले. तर रमजान तहसीलदार यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत दहा विद्यार्थ्यांना वर्षासाठी लागणारे शालेय साहित्य आपण देण्याचे आश्वासन दिले. यानंतर विद्यार्थी विद्यार्थिनींनी गप्पा गोष्टीतून दिवसभर मागील आठवणींना उजाळा करून दिले. यानंतर दिवसभर संगीत खुर्ची व इतर करमणुकीच्या स्पर्धा घेण्यात आल्या व विजेत्यांना बक्षीस देण्यात आले. यावेळी प्रकाश चिंचणे, सर्व आजी माजी शिक्षक, सन दोन हजार चार पाच सालातील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रुपाली जोशी यांनी स्वागत करून सूत्रसंचालन केले तर तसमूर मुजावर यांनी आभार मानले.
सांगावेसे असे प्रत्येकाला वाटत असते की आपण यशस्वी झालोय हे फक्त या गुरुमुळेच.
गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. व्यासपीठावर असे आपल्याला खूप काही शिकायला मिळालं व आपल्या जीवनाला एक आकार मिळाला. आज असा एकही विद्यार्थी जीवनामध्ये अपूर्ण नाही, तर प्रत्येक क्षेत्रामध्ये ते निपुण आहेत. त्याचं पूर्णपणे श्रेय जातं हे आपल्या सर्व गुरुजन वर्गाला.
ते जसं श्रीकृष्णाला गुरुनी गुरु सांदीपनीने ज्या पद्धतीने घडवलं, शिक्षण दिलं, त्याच पद्धतीने माझ्या साठी किंवा आमच्या सगळ्यांसाठी आमचे हे सांदीपनीच आहे, ते आम्ही आमच्या जीवनामध्ये घडलेलो आहे. तर.
द्या म्हणून. आणि तो मी ज्या आतुरतेनं त्या दिवसाची वाट पाहत होते, मी चार्ज घेतल्यापासून मराठी मीडियमचं झालेलं हे पहिलं गेट टुगेदर आहे.
जोरात टाळ्या झाल्या.
आपलेच विद्यार्थी, पण मला वाटायचं की कधीतरी कोणीतरी येईल, त्यामुळं माझी इच्छा पूर्ण झाली आणि मी संतृप्त झाले. आणि त्याची पण माझी भेट झाली, आपल्या सगळ्यांची एकमेकांची भेट झाली, कारण ते सगळे एक एकदा एक एक जण भेटतात, पण सगळे एकत्र भेटणं खूप म्हणजे खूप कमी असतंय, विरळच असतंय. आणि त्यामुळे मगाशी पण आम्ही खूप छान गप्पा मारलो. अशा म्हणजे आपल्यापेक्षा जे मोठे असतात, प्रतिष्ठित असतात किंवा सिनियर सिटीजन्स असतात, त्यांच्या सानिध्यात आपले थोडं वेळ गेला तर आपल्याला पण थोडंसं चार्ज झाल्यासारखं होतंय. आणि तेच मगाशी म्हणत होतं की तुम्ही आला की छान वाटतंय म्हणून, त्यामुळं त्यांची तुम्ही भेट घडवून दिलात, त्यामुळे तुमचे खूप धन्यवाद. घालत होते, त्यामुळे मला म्हणजे हे म्हणलं होतं की ही असणारी ही सगळ्यात वांड बॅच, कारण ह्याच्यामध्ये तर दोन पाटील होत्या आणि पोळ होती, स्पोर्ट्समन होती, ती तर नेहमीच दंगा करायची. आणि स्वातीचं तर माहीत आहे, सांगायला नको, प्रियांकाचा तर दंगाच असायचा. आणि रुपाली कुठे गेली, तिला तर नेजे सर म्हणायचे की तू ग्राउंडवर जाऊ नकोस, जोरात वाराला तर जाशील उडून म्हणून.
पायाला एक काटा लागलेला, तो दहावीपर्यंत त्याचा काटाच म्हणजे कमी झालंच नव्हतं ते. तो एक असं कापड गुंडाळून यायचा आणि मी त्याला म्हणायचे, म्हणजे पहिल्यांदा मी जेव्हा तासाला गेले तेव्हा त्याला विचारलं मी तुला काय झालं. त्यांचा वर्ग हा होता, त्याच्या मागच्या बेंचवर रमजान बसायचा. त्याला मी विचारलं तुला काय झालंय म्हणून, तर तो म्हणला की काटा लागलाय म्हणून. तर हा रमजान सुरू केला मागणं, काटा लगा म्हणून. तेव्हा ते गाणं खूप फेमस होतं आणि मग तेव्हापासून बाळासाहेब इंगळे म्हणला की काटा लगा हे एक ठरलेलं होतं.
मी सकाळी म्हणत होतो की आता कशावरती बोलायचं, म्हणजे एक विषय रिस्पेक्ट वुमेन, कारण त्या वुमेनमध्ये मॅन आहे, मॅनमध्ये वुमेन नाही आहे. तुमची ही जी मैत्री आहे, तुम्ही इथं जे एकत्र आलात ते ऋणानुबंध आहे. मैत्री म्हणजे पान नसते सुकायला, मैत्री म्हणजे फूल नसते कोमजायला, मैत्री म्हणजे फळ नसते पिकायला, मैत्री म्हणजे फांदी नसते तुटायला, मैत्री म्हणजे मूळ असते एकमेकांना घट्ट धरून ठेवायला. कारण ही जी मैत्री आहे ही सहज. पण एक लक्षात ठेवा, a mother is a more precious and valuable all the riches in the world. म्हणजे आपल्याला मूल्य करता येत नाही. तुम्हाला माहिती आहे, to the world you are mother, but to the तुलना आपण आपण म्हणतो की आईच्या भोवती फिरलं की जगाची प्रदक्षिणा करण्यासारखी होते. तुम्हाला माहिती आहे की तुम्ही भाग्यवान आहात की तुम्हाला कुणाला आई वडील असतील. आता आम्ही एवढं झालं म्हटल्यानंतर आमचे आई वडील नाही आहेत. तुम्हाला माहिती आहे की मदर्स डे बद्दल मी प्रत्येक वेळी माझ्याही शाळेमध्ये किंवा कुठेही असो, पण मी नेहमी तेच गाणं म्हणतो. एक ओळ म्हणून दाखवतो तुम्हाला मी. ओ माँ, ओ माँ, तू कितनी प्यारी है, तू कितनी न्यारी है, प्यारी प्यारी है. ओ माँ, ओ माँ, माँ बच्चों की जान होती है, होते हैं किस्मत वाले जिनकी माँ होती है. कितनी प्यारी है, तू कितनी न्यारी है, प्यारी प्यारी है. ओ माँ, ओ माँ. इस कर जियो यारो, मौत की कोई ओटीपी नहीं आती. आता नवीन जमान्यामध्ये आपण ओटीपी देतो, कुठलंही काम ओटीपी नाही करतो, पण प्रत्येक क्षण तुम्ही असा जगा की स्वतःवरती पहिल्यांदा प्रेम करा. आणि जो माणूस स्वतःवरती प्रेम करतो तो नक्कीच दुसऱ्यावरती प्रेम करतो. तुम्ही जोपर्यंत स्वतःवरती प्रेम करून जगायला शिकत नाही तोपर्यंत या जीवनाचा तुम्ही आनंद घेऊ शकत नाही. काम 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 होतच असतं. तिथनं मी गेलो तुम्ही गेला तर जगात काही राहत नाही. पहिल्यांदा स्वतःवरती प्रेम करा, स्वतःला वेळ द्या, आरशामध्ये उभा राहा आणि विचारा, मी कोण आहे, मी काय आहे.
दुसऱ्यासाठी झटत असताना पहिल्यांदा स्वतःसाठी झटा. आता बघा, वय वर्ष पस्तीस आहे, किती वर्ष राहिली? दहा ते पंधरा वर्ष तुमच्या हातामध्ये आहे. मुलांना असे संस्कार द्या लहानपणापासून की त्यांनी पुढच्या वेळेला ज्या वेळेला तिन्ही अडल्ट होतील, मोठे होतील, त्यावेळेला त्यांनी तुमचा रिस्पेक्ट केला पाहिजे.
त्यांनी तुम्हाला इंग्लिश शिकवत होते आणि मी ते तुम्हाला शिकवण्याची संधी गमावलो त्यावेळी. आता एक पाच मिनिट का मिळेना, मी ते संधी घेतो. मला काही इंग्लिश शिकवत नाही. तुम्ही जसे शिक्षकांना माझी शिक्षक म्हणत नाही, माझे शिक्षक म्हणत असता, जरी मी शिकवलं नसेल तरी तुम्हाला माझी शाळेचे तुम्ही विद्यार्थी आहात, हे आनंदाची गोष्ट. एक दोन दिवसापूर्वी मी एक मराठीमध्ये कविता वाचत होतो आणि त्याच्याबद्दल जरा जरा मराठी फार वर्षानंतर बोलत आहे. मी कशी बोलत तरी तुम्ही कॉम्प्युटर असल्या कारण बरोबर घेता तुम्ही सर्व. आणि ती कविता माहेर घरासाठी होती. मुलींना माहेर घर असते, मुलांना पण असते. सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींचा माहेर घर म्हणजे शाळा.
समाधानी आहात आणि समाधानीच राहायचं आणि हे जगण्याचं मूलमंत्र आहे. आणि हे जे काही आपलं नातं आहे किंवा हा जो काही मैत्रीचा ओलावा आहे, हा जगणं काय आहे हे शिकवतो. आणि मला वाटतंय आपण तुम्ही कुठल्याही क्षेत्रात असा, सरकारी नोकऱ्या पाहिजेत नाही पाहिजेत किंवा आहे नाही, काहीही त्याचा विचार करणे नाही. आपण आहे त्या ठिकाणी जर समाधानी राहिलो तर नक्कीच आपलं जगणं देखील सुंदर असणार आहे, सुंदर आहे. आणि मला वाटतंय हे सगळेजण, मला वाटतंय माझ्या सगळे संपर्क, बरेच जण माझ्या संपर्कात आहेत, बरेच जण माझे शेजारी आहेत. अजित शिंगे माझा शेजारी आहे, अनेक आणि उलट आडीचा जावई आहे तो, अनेक जावई झिपरे मला वाटतंय आडीचा जावई तो मला वाटतंय काही कारणास्तव आज उपस्थित राहू शकला नाही, आर्मीमध्ये असल्यामुळं कदाचित रजा मिळाली नसावी. तर एवढंच आहे की आपण एवढंच लक्षात घ्यायचं आहे की मला वाटतंय पाटील सर, नारखेडे सरांनी बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत की या शाळेनं, या संस्थेनं किंवा या गावानं जे जे काही किंवा तुमच्या आईवडिलांनी जे जे काही गुरुजनांनी जे जे काही संस्कार दिले ते संस्कार तुमच्या मुलांच्या वरती रुजवा.
मुलांना एक भावी भारताचा चांगला नागरिक म्हणून घडवा, हेच आपल्या यशाचं हे आहे. आणि त्यामुळं आणि मला वाटतंय, मला खात्री आहे आपण सगळेजण सुखी आहात, सगळ्यांना सुखी ठेवा. ज्यावेळी तुमची मैत्री आणि हा ओलावा सतत टिकून राहायला पाहिजे. केवळ स्नेह मेळावा घ्यायचा आहे म्हणून आपण एकत्र आलोय आणि परत उद्यापासून विसरून जायचं असं नको, हे निरंतर टिकून राहायला पाहिजे.
ಆ ಜವಾಬ್ದಾರಿಗಳನ್ನು ಸರಿಯಾಗಿ ಮುಂದೆ ನಡೆಸ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ಬೇಕಾಗಿತ್ತಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ನೀವುಗಳೆಲ್ಲ ಏನು ಮಾಡಬೇಕಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ನಿಮ್ಮ ಆರೋಗ್ಯವನ್ನು ಚೆನ್ನಾಗಿ ಇಟ್ಕೋಬೇಕು. ದುರ್ಜನರಿಂದ, ದುಶ್ಚಟಗಳಿಂದ, ದುರ್ಗುಣಗಳಿಂದ ನೀವು ದೂರ ಇದ್ರಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ನಿಮ್ಮ ಮೇಲೆ ಏನು ಜವಾಬ್ದಾರಿಗಳಿದಾವಲ್ಲ, ಆ ಜವಾಬ್ದಾರಿ ಎಲ್ಲ ಸರಿ ಮುಗಿಸ್ಕೊಂಡು ಹೋಗಕ್ಕೆ ಚಲೋ ಅನುಕೂಲ ಆಗ್ತೈತಿ ಅದು. ಮತ್ತು ಎರಡನೇದಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ನೀವೆಲ್ಲರೂ ನಮ್ಗಿಂತನೂ ಬಹಳಷ್ಟು ಎತ್ತರಕ್ಕೆ ಬೆಳೆದಿರಿ. ನಿಮ್ಮ ಬದಲಾಗಿ ಬಹಳಷ್ಟು ನಮ್ಗೆ ಹೆಮ್ಮೆ ಅನಿಸ್ತೈತಿ. ಆದ್ರೂ ನೀವು ಮಕ್ಕಳ ಸಲುವಾಗಿ ಏನು ಮಾಡ್ಬೇಕಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಮಕ್ಕಳ ಸಲುವಾಗಿ ಹೆಚ್ಚು ಹುಟ್ಟಿಸಿಡೋಕ್ಕಿಂತನೂ ಅವ್ರಿಗೆ ಚೆನ್ನಾಗಿ ಸಾಲಿ ಕಲಿಸ್ರಿ. ಅವ್ರ ಇಚ್ಛೆ ಪ್ರಮಾಣ ಅವ್ರು ಏನು ಕಲಿತ ಕಲಿಬೇಕು ಅನಿಸ್ತೈತಿ ಅಥವಾ ಕಲಿಬೇಕು ಅಂತಾರು ಆ ರೀತಿ ಕಲಿಸ್ರಿ. ಅದರ ಜೊತೆ ಜೊತೆಗೆ ನಂದೊಂದು ದೊಡ್ಡ ರಿಕ್ವೆಸ್ಟ್ ಐತಿ ನಿಮ್ಗೆ. ಅಂದ್ರೆ ಏನಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಮಕ್ಕಳಲ್ಲಿ ಏನಾಗತೈತಿಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಸಂಸ್ಕಾರ ಕಡಿಮೆ ಆಗತೈತಿ. ಅದಕ್ಕೆ ಮಕ್ಕಳಿಗೆ ನೀವೇನು ಮಾಡ್ರಿ, ನಿಮ್ಮ ನಿಮ್ಮ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಒಳ್ಳೆಯ ಸಂಸ್ಕಾರವನ್ನು ಚೆನ್ನಾಗಿ ಕಲಿಸ್ರಿ.
ದೇವ್ರು ಏನು ಮಾಡಿದಾನ, ಮೂರು ಹಾಳಿದ ಒಂದು ನೋಟ್ಬುಕ್ ಕೊಟ್ಟಾನ ನಮಗೆ. ಮೊದಲೇ ಪೇಜ್ ಅವ್ನು ಬರ್ದಾನಂತ ಏನು ಹುಟ್ಟು, ಎರಡನೇ ಬರ್ದಾನಂತ ಸಾವು, ನಡ್ಕಿಂದು ತುಂಬೋದು ಹೆಂಗೆ ತುಂಬೋದು ಹೇಳ್ತಾನೆ. ನಾವು ತುಂಬಾಕ್ ಬರ್ತದಲ್ಲ ಯೋಗ್ಯ ಇಲ್ಲ. ಆಮ್ಯಾಗ ನಾಡ್ಕರ್ಣಿ ಸರ್ ಹೇಳ್ರಿ, ಏನಂತ ಹೇಳ್ರು, ಇದು ಭೌಗೋಳಿಕ ರಾಷ್ಟ್ರದಿಂದ ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ರಾಷ್ಟ್ರ ಕಡೆ ನಾವು ಮುಖ ಮಾಡಿದೆವು ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಇವೆಲ್ಲ ಯಾಕೆ ಆಗತ್ತವಪ್ಪ, ಇಂಥವೆಲ್ಲ ಯಾಕೆ ಆಗತ್ತವಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ ಒಂದು ಸ್ವಲ್ಪ ಚೆನ್ನಾಗಿ ತಿಳ್ಕೊಳ್ರಿ. ಒಂದು ಕಲ್ಲದ, ಒಂದು ಕಲ್ಲು, ಆ ಕಲ್ಲ ನಾವು ಓದ್ಕಾರ ದೇವ್ರ ಗುಡಿಯಾಗ ಇಡ್ತೇವೆ ಅದನ್ನು. ಹಾಂ, ಆ ಕಲ್ಲು ಏನು ಮಾಡ್ತೀವಿ ನಾವು, ಓದ ದೇವ್ರ ಗುಡಿಯಾಗ ಇಡ್ತೀವಿ. ಹೋದ ತಕ್ಷಣ ಏನಂತೀವಿ, ಓ ದೇವ್ರೇ ಓ ದೇವ್ರೇ ಅಂತೇಳಿ ಅದು ಕಾಲು ಬಿದ್ದು ನಾವು ಮತ್ತೆ ಅದಕ್ಕೆ ಏನು ನೈವೇದ್ಯ ಮಾಡಿ ಎಲ್ಲ ಮಾಡಿ ಬರ್ತೇವೆ. ಆ ಒಂದು ಸಾರಿ ಹೋದ ಕಲ್ಲ ದೇವರಾಗಿ ಗುಡಿ ಒಳಗೆ ಕುಂತು ಅದು ಹುಟ್ಟಿನಿಂದ ಸಾಯುವವರೆಗೆ ನಾವು ದೇವ್ರ ಗುಡಿ ಒಳಗಾಗ್ತೀವಿ. ನಾವು ಯಾಕೆ ದೇವರಾಗಲಿಲ್ಲ, ನಾವು ಯಾಕೆ ಮನುಷ್ಯರಾಗಲಿಲ್ಲ, ಇದು ವಿಚಾರ ಮಾಡ್ರಿ. ಯಾಕಂತಂದ್ರೆ ಆ ನಡ್ಕಿನ ಪೇಜ್ದಾಗ ನಾವು ಏನು ಬರೆಯಾಕತ್ತೀವಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ, ನಾನು ನಾನೇ ನನ್ನಿಂದಲೇ ನಾನೇ ಮಾಡಿದ್ದು ನಾನೇ ಶ್ರೇಷ್ಠ, ಇವರೆಲ್ಲರೂ ಏನು ಮಾಡಾಕತ್ತಾರೆ ಇದು ತಪ್ಪು ಅನ್ನೋ ಮನೋಭಾವ ನಮ್ಮೆಲ್ಲರಲ್ಲೂ ತುಂಬ್ಯದ. ನಾನು ಹಿಡ್ಕೊಂಡು ಎಲ್ಲರೂ ಅದೇನು ನಾವು ತಪ್ಪು ಅದನ್ನು ಆ ಬಿಟ್ಟ ಸ್ಥಳ ಏನು ತುಂಬಾಕತ್ತೀವಲ್ಲ, ಅಲ್ಲಿಂದ ನಮ್ಗೆ ಏನಾಗತ್ತಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ ಈಗ ಭೌಗೋಳಿಕ ರಾಷ್ಟ್ರ ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ರಾಷ್ಟ್ರ ಯಾಕಾಯ್ತು? ಹಾಂ, ಅಲ್ಲಿ ಬರೀ ನಾವು ನಾನು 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 ಅನ್ಕೊಂಡು ತುಂಬ್ಕೊಂಡ್ ಬಂದ್ರೆ ಅದು ಯಾವತ್ತೂ ನಮ್ಮನ್ನು ದಂಡಿಗೆ ಹಚ್ಚೋದಿಲ್ಲ.
काही ठिकाणी योग्य मार्गाने प्रगती होत आहे.
आणि म्हणून काय म्हणतो आपण, वेगवेगळ्या मानवाने वेगवेगळ्या प्रकारचे जे संशोधन केलेलं आहे आणि त्या संशोधनातून वेगवेगळ्या प्रकारची साधनं निर्माण झालेली आहेत. त्या साधनांचा सुव्यवस्थित समाज निर्माण करण्यासाठी केलेला उपयोग त्याला म्हणायची आमची संस्कृती. आणि ही संस्कृती आता सध्या निर्माण करण्याचा प्रयत्न भारत देशानं चालू केलेला आहे. आणि म्हणून तर भारताला जगाच्या संस्कृतीचा मुखवटा म्हणतात, हे लक्षात घ्या. जगाच्या संस्कृतीचा मुखवटा म्हणजे भारत देश आहे. जे चांगलं आहे तेवढंच घ्यायचं आणि वाईटाला धिक्कार करायचं, वाईट काही आपल्या ह्याच्यामध्ये घ्यायचं नाही. अशा प्रकारचा हे प्रयत्न आमच्या देशानं चालू केलेला आहे. आणि म्हणून तर आता आता सध्या आपण विकसित राष्ट्र बनवण्याकडे चाललेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी फार चांगली स्वप्न बाळगलेले होते. कोणत्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आध्यात्मिक होते, परंतु त्यांचं एक स्वप्न होतं भारताला विकसित बनण्याचं. मग आता विकसित राष्ट्र कशाला म्हणूया, तर या देशामध्ये जी जी उत्पादनाची साधनं आहे त्या सर्व उत्पादनाच्या साधनांचा सुव्यवस्थित उपयोग केल्यानंतर या देशातील कोणी गरीब राहणार नाही, कुणी भुकेलेला राहणार नाही, मागेल त्याला काम आणि सर्वांची प्रगती, हा देश म्हणजे विकसित देश.
मी रमजान शब्बीर तहसीलदार, मी राहतो खडकलासमध्ये. मी आता गव्हर्मेंट कॉन्ट्रॅक्टर आहे. आणि सांगायचं म्हणजे मी इथं उद्दिष्ट म्हणजे मी ज्यावेळेला नववीला होतो त्यावेळेला माझ्याकडं म्हणजे आमची घरची परिस्थिती अशी होती की फी भरण्यासाठी पैसे नव्हते. त्यावेळेला रिक्वेस्ट केली की फी काय कमी करता येत नाही, तर रमजानची फी माझं मी पूर्ण भरून त्याला मी शिक्षणासाठी प्रोत्साहन देतो म्हणून सांगितलं. आणि मला नववीमध्ये बुक्स कमी पडले तर त्यावेळेला पाटील मॅडमनी तुला किती बुक्स कमी पडले आहेत मला लिस्ट दे आणि मी ते बुक आणून देतो म्हणून सांगून ते बुकाचं पण सहकार्य मला पाटील मॅडमने केलेलं आहे. तरी हे सांगायचं म्हणजे काय तात्पर्य, माणसाची परिस्थिती ही माणसाला आठवण करून देते. आणि भार माझी म्हणजे माझीच नाही, माझ्या वर्गामध्ये असं भार म्हणजे फारच विद्यार्थी असे होते की ज्यांची परिस्थिती फार बिकट होती, तरी पण आम्ही शिक्षणासाठी प्रोत्साहन घेऊन आणि आमचे मार्गदर्शक, आमचे गुरु, आमचे शिक्षक आम्हाला सहकार्य केले. आणि म्हणजे सांगायचं म्हणजे काय, मी आणि विशाल मगदूम आम्ही दहा मुलांचा वर्षाचा खर्च आम्ही बघणार आहोत असं मी इथं अनाऊन्समेंट करत आहे.
तीन फॅन आम्ही बसवतो, फिट करतो असं फायनल केले आणि त्यामुळं तुम्ही सगळ्यांनी मिळून आपल्या शाळेला तीन फॅन दिले, त्याबद्दल मी खूप म्हणजे खूप मनापासून तुमचे धन्यवाद मानते.
आशीर्वादाची थाप आमच्या पाठी, काळजातले दोन शब्द तुमच्या आभारासाठी, काळजातले दोन शब्द तुमच्या आभारासाठी.
सर्वप्रथम मी माझ्या मान्यवरांचे आणि माझ्या मित्रपरिवाराचे आभार मानते की त्यांनी मला इथे बोलण्याची संधी प्राप्त करून
या ठिकाणी
प्राप्त करून दिले, त्याबद्दल मी तुमचे कोटी कोटी धन्यवाद मानते. शेवटी मी जाता जाता एवढंच म्हणेन, थांबवावं वाटलं तरी थांबणार नाही निरोपाचा हा हळवा क्षण. बाहेर निघून गेलो तरी रेंगाळत राहील या प्रांगणा प्रांगणातच माझे मन. या कार्यक्रमाचा समारोप झालेला आहे.
अ, जेवायला बसायचं सगळी, चला स्टेजवरनं खाली. हा.
आहे ते तुम्ही घ्यायचं आहे. या लवकर स्टेजवर. सचिन कुनोरे, स्वाती आणि स्वाती.
नाही.